वसमत उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या मनमानी कारभाराने जनता वैतागली. वसमत उपजिल्हा रुग्णालयात एकूण डॉक्टरांची संख्या किती, उपलब्ध किती, त्यांची नावे काय, कोणाचे कधी उपस्थिती आहे, कार्यालयीन कामकाजाची वेळ किती, या सर्व प्रश्नांची उत्तरे देणारा सूचना फलक असणे आवश्यक असताना तसा फलक दवाखान्यात कुठेही आढळून येत नाही. यांची OPD बऱ्याच वेळेस वेळेवर उघडत नाही. कधी कधी एक एक तास OPD उघडल्या जात नाही. त्याची आठवण एखाद्या पेशंटलाच करून द्यावी लागते, तेव्हा OPD उघडली जाते. या सर्व बाबीकडे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे का बरं लक्ष देत नाहीत? या रुग्णालयात महिन्यातील दोन बुधवार हे अपंगाची तपासणी करून प्रमाणपत्र देण्यासाठी असतात, परंतु तसे होताना दिसत नाही. कारण या महिन्यातील कालच्या पहिल्या बुधवारी तपासणी करण्यासाठी व प्रमाणपत्र घेण्यासाठी, पुनर्नोंदणी करण्यासाठी आलेल्या रुग्णांना आल्या पावली परत जावे लागले, कारण एकही डॉक्टर तपासणी व प्रमाणपत्र देण्यासाठी रुग्णालयात उपलब्धच नव्हता. वैतागून रुग्ण परत आल्या पावली घरी वापस गेली. याकडे वैद्यकीय अधीक्षक महोदय लक्ष का देत नाहीत, याची वरिष्ठ आरोग्य विभागाने लक्ष देऊन चौकशी करण्याची आवश्यकता आहे. नाव सांगा.
देवजी शिरपती पारडी बागलचे.
हां, हां. काय दवाखान्यात आलते का?
हो, दवाखान्यात आलतो.
कसं काय, काय करायचं होतं तुम्हाला?
अहो, पायासाठी, कानानं ऐकू येईना, पायानं चालता येईना.
हां, हां.
पुन्हा हात मोडका हाय, त्याच्यासाठी तीन चार चकरा झाल्या माया.
अपंगाचं प्रमाणपत्र काढायचं होतं का?
हां, प्रमाणपत्र.
काय डॉक्टर साहेब आले नाहीत का?
आले नाही.
काय कुणी येऊन काय म्हणलं का, कधी येणार आहेत काय?
नाही, काही म्हणले नाही.
किती दिवसापासून?
म्हणले थांबून येतील, थांबून असंच म्हणायचे.
कधीपासून यायले तुम्ही इथं?
हे
किती चकरा झाल्या आतापर्यंत?
चार चकरा झाल्या माझ्या.
पहिला आणि तिसरा बुधवार असते.
काळेला काळेला बोलू.
मी आज 15 दी आलो होतो. संपूर्ण नाव सांगतो की माझं?
सांगा, नाव सांगा.
जिल्हा हिंगोली, वसमत तालुका, खुर्द पारडी माझं गाव आहे. भागीरथा नारायण नरवाडे माझं नाव आहे. मी आज 15 दी आलो होतो, तर तेव्हा ते काय म्हणले, तुम्ही आज 15 दिवसाला या म्हणले. आता मी इथं 10 वाजल्यापासून आले, तरी एका डॉक्टरचा सुद्धा पत्ता नाही. मग यायला यायचं नव्हतं, त्याने आम्हाला नाव सांगून द्यायचं होतं ना अगोदर. आता काल माझ्या भावाला गाडी नव्हती, मी असं वाना वानानं इथं आले. माझ्याकडे अगोदर पैसे नाहीत. मग अशा चकरा आम्ही किती दिवस मारायच्या इथं? हे आमचं म्हणणं आहे की यायनं जे दिलेला दिवस आहे त्या दिवशी दवाखाना उघडायचा, नसता आदल्या दिवशी आम्हाला फोन लावून सांगायचं की उद्या दवाखान्यात आम्ही कोणीच नाही म्हणून.
इथं सूचना लावली नाही किंवा काही माहिती कोणी सांगितलेली
आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, आम्हाला काही माहिती नाही. आम्ही खेड्यातल्या बाया यायलो इथं आणि देवाची वारी केल्यासारखी करायलो ना आम्ही आमच्या घरी चाललो.
किती चकरा झाल्या
आम्हाला घरी गेलं तर शिवा भेटायला येतात, तुम्ही काय तारखी टाकून यायले की काय, असे कसे दवाखाने करायले, तुम्ही दुसऱ्याच गावाला हिंडून यायले काय? आमच्या घरी आम्हाला सासरवास खायला, आम्हाला एक तर येऊ द्यायला कोणी तयार नाही. इकून तिकून आलं तर आमचं काम होईना झाले.
असं व्हायले.
चकरा किती झाल्या आतापर्यंत तुमच्या?
आज 15 दिवस आलो, आता अब का या बी बुधवारी आलो.
मागच्या वेळेसही नव्हते का?
मागच्या वेळेला होते, तर ते म्हणले तुम्ही तुमचं ते रिन्यू केलेलं पावती घेऊन या म्हणले, मी तुम्हाला देतो म्हणले एसटीचं तिकीट. म्हणून आज तिकिटासाठी आलो. त्या वेळेला माझ्याकडे नव्हतं, मी आता घेऊन आलो. तर आता इथं डॉक्टर साहेब नाही तर आता गावाला जायची आमच्या किती समस्या अवघड झाली. आमच्याकडे तिकिटाला पैसे सुद्धा नाही. आता काय करायचं आम्ही? इथं काय लिहून ठेवलेलं नाही, काहीच नाही. आम्ही यायलो आणि चाललो, घरी गेलो तर शिवा भेटायली आम्हाला.
धोंडीबा गंगाराम पंढरकर, बळेगाव. मी हिंगोलीला गेलतो. हिंगोलीच्या डॉक्टर साहेबांनी चिठ्ठी दिली मला इथली.
हां हां
हां, मागल्या हप्त्यात गेलतो, ते म्हणजे बुधवारी तुम्हाला वसमतला जा. मग रिन्यू करायचे कार्डाचं.
इथं आल्यावर काय डॉक्टर नाहीत का?
हां, डॉक्टर नाही.
कोणी भेटलं की नाही इथं आल्यावर?
नाही.
हिंगोलीहून तुम्हाला इथली चिठ्ठी दिली नाही तर कोणीच भेटलं नाही.
हे काय चिठ्ठी आहे? हां हां.
कुठे चिठ्ठी दाखवा. काय म्हणले हिंगोलीचे डॉक्टर तुम्हाला?
वसमतच्या डॉक्टर साहेबाला सांगा म्हणजे. हां, तुम्हाला वसमतीकडे दिले म्हणजे आमच्याकडे काही नाही.
तुम्ही कशासाठी आले होते?
अपंगचं ते रिन्यू करायचे कार्डाचं.
काय झालं, डॉक्टर नाहीत का?
हां, डॉक्टर नाही.
मग कब से आ रहे हैं यहाँ पे?
4 दिन बुध को भी आए थे, अब ये बुध को भी आए.
क्या डॉक्टर मिले कि नहीं?
नहीं मिले डॉक्टर.
हर बुधवार को आ रहे?
हाँ, दो बुधवार हो गए. आ रहे.
डॉक्टर साहब मिल रहे नहीं?
नहीं मिल रहे.
भैया, तुमचं नाव सांगा.
मारुती काजगुंडे.
कुठून आले?
नाहातून आलो तर.
काय?
हिंगोलीला तीन बाऱ्या गेलो बुधवारी.
कशासाठी?
ते प्रमाणपत्रासाठी.
हां हां
हिंगोलीहून म्हणजे वसमतला जा, वसमतला तिसरी बार आहे.
काय डॉक्टर भेटले नाही का?
डॉक्टर भेटलेच नाही, ते कुलूपच आहे ना बंद.
म्हणजे ज्या बुधवारी आले त्यावेळेस कुलूपच, डॉक्टर
नव्हते, हां, कुलूपच.
ते कधी आलं तर कुलूपच असते, डॉक्टर भेटत नाही.
कधी कोणाला बुधवारी आलो तो कुलूपच, आज आलो कुलूपच.
म्हणजे किती चकरा झाल्या तुमच्या आतापर्यंत?
आमच्या दोन आणि हिंगोलीला तीन.
तरी काम झालं?
प्रमाणपत्राचं तरी काम कोणतंच नाही.
सोमराव कराळे, राहणार परसना, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. इथून तीन वार आलो सारखं, एकही डॉक्टर साहेब भेटेना झालाय आणि वापस करायला टक्केवारी वाढून देईना झालाय.
डॉक्टर साहेब भेटायलेत का नाही तुम्हाला प्रत्येक वेळेस? आज आहेत का?
आज नाही.
गेल्या वेळेस नव्हते म्हणा.
गेल्या वेळेस नव्हते.
म्हणजे किती चकरा झाल्या तुमच्या?
तीन चक्र झाले.
भेटना झाले.
भेटून झाले.